नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही आठवड्यामध्ये आता काव्या ही झोपलेली असते आणि पार्थ अगदी तिच्या ओशाशी येऊन बसतो. तिचा हात हातामध्ये घेतो आणि एक मस्त फुंकर आता तो तिच्या केसावर मारतो, कारण ते केस आहे तर ते तिच्या कपाळावर येत असतात आणि काव्या उठू नये म्हणून आता तो प्रेमाची फुंकर मारतो. तिच्याकडे बघत आता तो म्हणतो की काव्या, आपण खरंच कोर्टाची पायरी चढायला नको होती. शहाण्या माणसांनी कोर्टाची पायरी न चढता अगदी मैत्रीची पायरी चढवावी आणि ती पायरी मी चढायला तयार आहे. म्हणून पार्थ आता काव्याचा हात पकडतो आणि म्हणतो की तुमचा हात पकडून मी मैत्रीची पायरी ही चढणारच. आणि तेवढ्यात मात्र काव्या ही घट्ट असं पार्थचा हात झोपेतच पकडते. तेव्हा आता पार्थ खूप खुश होतो. मला उत्तर मिळालं आणि आता मात्र काव्या आणि माझ्या नात्याला आणि आमच्या लग्नाला मी आणखीन एक दुसऱ्यांदा संधी देत आहे. तेव्हा मात्र आता काव्याने तर हात घट्ट पकडलेला असतो आणि पार्थ मात्र आता तिच्याकडे बघून अगदी खुश होऊन हसत असतो. तेव्हा मात्र आता दोघेही खुश असतात आणि तो काव्याकडे बघून अगदी खुश होतो आणि सारखं तिच्याकडेच पाहत असतो. आता पार्थने मात्र आता डिव्होर्सचं नातं तोडून पुन्हा प्रेमाने आता काव्याशी तो दुसऱ्यांदा आता लग्नाची पुन्हा संधी आता घेणार आहे आणि आता त्यांच्यामध्ये लग्नानंतर होईलच प्रेम. म्हणजे आता खरंच आता काव्या आणि पार्थ यांच्यामध्ये प्रेमाची भावना अगदी जुळून येणार आहे. म्हणजे पार्थ आता तयारीला लागतो की काव्याला खुश करण्यासाठी. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.